तर मित्रांनो, आज भुरकवडी येथे आमदार केसरी हे मैदान पार पडतंय आणि अं, आज आपला सर्वांचा लाडका पंढरीशेठ फडके यांचा पक्षा दहा दहा गट पास झाला आहे.
या की
तरी त्यांची टीम आहे आपल्यासोबत.
ड्रायव्हरला
अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय नाव आपलं?
अभिषेक देशमुख.
अं, काय सांगाल आज अं, किती वेळ गटात गाडी पळाली पक्षाची?
विसाव्या गटात पळाली.
अं, आज बकासूर सोबत पक्ष पळाला. आज मैदान पण अं, स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्या स्मरणार्थ घेतलेलं आहे आणि अर्जुन दादा आणि पक्ष दादा हे दोन्ही पण आज टॉपच नियोजन आहे दोघांचं पण. कसं वाटतंय आज मैदान?
बैलच टॉपला पाहते म्हटलं, नियोजन पण टॉपच केलं पाहिजे. आपली बैल म्हणजे आता आहे ती टॉपलाच पळते ती.
बरोबर, नक्कीच. टॉपच आहे म्हणजे पक्षा खरं तर मागच्या वेळेस पण एक नंबरचा मानकर आहे बकासूर सोबत, बरोबर ना?
हो. हो, बकासूर चोराडला एक नंबर.
मला वाटतं कुरसाळे का चोराडे, बरोबर?
चोराडे चोराडे.
चोराडे, हा. आणि आता आज पण चांगली गाडी गटाला कशी पळाली गाडी आज काय?
एक नंबर गाडी पळाली. एक अं, दोन टांग्यानं गाडी लागल्या.
हम्म, बरोबर.
चांगली गाडी पळाली आणि आपल्या प्रशांत ड्रायव्हरने गाडी आणली.
आणि अर्जुन बद्दल काय सांगाल? आज सर्जा सोबत होता.
अर्जुनचं स्पीड काय आहे, त्याचं नावाच पाहिजे.
हम्म.
तो फाय जी स्पीड म्हणजे मुंबईतनं आता चार पाच दिवस झाला आलाय बैल.
बरं.
मुंबई गाजवलीच बैलानं.
हम्म.
म्हणजे मुंबईला गेल्या गेल्या आम्हाला अपेक्षा नव्हती, त्याच्यापेक्षा डबल बैलानं मुंबईत स्पीड लावलं आणि त्या स्पीडनं बैल पळाला मुंबईत.
हम्म. बरं.
मुंबईत पण बिनजोड केल्या चांगल्या चांगल्या.
हम्म.
अर्जुन बादल पळाला पडलेगावचा, अर्जुन पळाला, अर्जुन अर्जुन चांगली गाडी पळाली अर्जुन मुंबईत पण.
कॉलेज, बरं.
आज पण सरच्या बरोबर चांगली पळाली.
बरं. एक धावंत पंढरीची आहे, त्यात पक्ष अजूनही चांगलं नाव करतोय, कारण जिथं जाईल तिथं गुलालात पक्ष आहे.
शंभर टक्के.
काय सांगाल पक्षाबद्दल?
त्याच्याबद्दल सांगावं तेवढं कमी नाही, कारण जेव्हापासून बैल घेतलाय तेव्हापासून म्हणजे मला वाटत नाही की आदतला बैल असा म्हणजे हे आदतचं घेतलं घेतलं एकच मैदान तेवढं केलं पेरगावला.
हम्म. हम्म.
अं, त्यात बैलानं म्हणजे पहिलंच मैदान घेतल्यावर आणि नाव ठेवलं आणि दादा सरकार हे ग्रुप परत अं, नावात आ- किंवा चर्चेत आणला तर ह्या पक्षानंच आणला आणि सुरुवात पक्षापासूनच झाली.
अं, कुठेतरी अं, पंढरीशेठ फडके यांचं शंभर टक्के नाव निघतं कुठेही मैदान गेलं तर पक्ष दिसला की.
हो, शंभर.
काय वाटतं हो त्यावेळी तुमच्या ग्रुपला असेल किंवा काय वाटतं त्यावेळी?
कसं आहे, नाव निघतंय सगळं आहे, पण आज त्या माणसाची उणीव कायम भासत राहणार. आणि आपण जे बैलगाडी क्षेत्रात दिवस आणलं म्हणजे गोरगरिबांना, गोरगरिबांच्या बैलांना ज्या किमती दिल्या, आज ह्या बैलांच्या किमती त्या त्या फक्त मला वाटत नाही की त्या काळात कोणी एवढ्या म्हणजे किमतीला बैल घेत असेल.
हम्म. हम्म.
त्या काळात पंढरीशेठ फडके आप्पा पण आप्पांनी बैलासनी बहुमूल्य किमती दिल्या आणि त्यातनं गोरगरिबांचं आपल्या सगळ्यांचं संसार सुरळीत चालत होतं.
हम्म, बरोबर. हम्म.
आणि
या बैलगाडी क्षेत्रात म्हणून तर कुठेतरी आप्पांचं नाव आदरानं घेतलं जातं.
शंभर टक्के जोपर्यंत बैलगाडी क्षेत्र राहणार तोपर्यंत दादा सरकार आणि पंढरीशेठ फडके हे नाव अजरामर राहणार, शंभर टक्के राहणार का तर राहणार.
आणि हां पक्ष आहे आता अर्जुन पण आपला पळालाय, अं, अर्जुन सर्जाबरोबर पळालाय, पक्षा बकासूरबरोबर पळालाय.
हो हो.
तिथं छोट्या ड्रायव्हर होते, ती गाडी कशी पळाली?
हो. ती पण गाडी एक नंबर पळाली.
हं.
जरा म्हणजे इथं जरा निम्म्यापासून वर आल्यावर अर्जुनचा कासरा जरा अडकला होता वशिंडात.
बर.
सेमीला शंभर टक्के गाडी अजून आत्ता गटावर पळली, ह्याच्यापेक्षा डबल स्पीडनं गाडी पळली.
आणि पक्षाची पण गाडी तेवढ्या स्पीडनं पडली. अं, प्रशांत ड्रायव्हर विषयी काय सांगाल?
पक्षान ती
प्रशांत ड्रायव्हर एक कायम अं, पक्षाच्या गाडीवर असतात.
आपल्या घरचा ड्रायव्हर आहे तो आणि परिस्थितीतून आपलं नातंच म्हणजे एक वेगळं आहे, अटूट नातं आहे.
हां. बरोबर.
किती काय झालं तरी आपल्या गाडीवर प्रशांत ड्रायव्हर हे शंभर टक्के असते.
हां. बरोबर.
प्रत्येक मैदानात प्रशांत आपल्या गाडीवर असतो.
त्याचबरोबर आता आपला बकासुर आणि पक्षा ही गाडी जेव्हा जेव्हा पळाली गोलालाच पात्र ठरली.
शंभर टक्के.
बकासूर बद्दल काय सांगाल?
तो बैल म्हणजे देवच आहे महाराष्ट्रात नाही तर भारतात आणि जगात त्या बैलासारखं म्हणजे सर नाही त्या बैलाची कुठं.
बरोबर. त्याचबरोबर आता आपले पंढरशेठ फडके असतील, शेठला पण अं, म्हणजे बकासूर अतिशय प्रिय बैल होता. आत्ताच्या घडीला शेठ असते तर काय सांगाल, काय आनंद असतो यांचा?
शेठ शेठ म्हणजे आनंद म्हणजे एकमेव माणूस असा होता की कोणत्याही बैलाला असं कधी कमी लेखत नव्हतं शेठ.
बरोबर.
सगळ्यांना म्हणजे ज्या त्याच्यानं खेळत होतं शेठ. आणि शेठ जर असतं तर शेठला आज आनंद म्हणजे गगनात मावेना असा झाला असता.
बरोबर.
काय सांगाल, ही तुमची सगळी टीम आहे, अं, पक्षा सध्या कुठे असतो म्हणजे काय?
सदाशिवगडमध्ये असतो तुषार घोरपडे आपले भाऊ म्हणजे भाऊच आहे माझा.
सदाशिवगडमध्ये.
त्यापाशी सगळी शेठची बैल म्हणजे दावण सगळी इथं कराडमध्ये सदाशिवगडला असतो.
नियोजन सगळं कोण करतं का?
तुषार घोरपडे स्वतः.
सगळं. आज अं, म्हणजे नामांकित थोडक्यात आपलं शेठचं नावाने मैदान आहे आणि दोन्ही नंदी पण आपले गटपास झालेत चांगले.
हो,
कसं एकंदरीत अं, वाटतंय म्हणजे आज थोडक्यात?
आनंद आहे. आणि जाईल त्या मैदानात मला वाटत नाही म्हणजे बैल घेतल्यापासून कधी आपलं नियोजन म्हणजे असं चुकलंय किंवा आपण गुलाला नाही.
हा.
जाईल त्या मैदानात बैल पण आपल्याला नाराज करत नाही ती. आणि बैल पण पळते ती. शेठचं नाव पण अजरामर आहे आणि ते बैलांनी पुढे चालू ठेवलंय, ते वारसा चालू ठेवलाय.
बरोबर नाही, बरोबर आहे, कारण अं, बैल गॅप घेतात, पण पक्षाचं नाव मी तर वैयक्तिक प्रत्येक ठिकाणी बोलत असतो, ऐकतोय, चांगला बोलतोय. अं, कसं असतो दावणीला वगैरे स्वभाव वगैरे कसा आहे?
धावणीला एकदम शांत आहे.
शांत.
तुम्ही मैदानावर आला की बैलाचं रंगरूप सगळं बदलतं आणि बैलाला फक्त एकच जाईल त्या मैदानावर आतापर्यंत घेतल्यापासून बैल सोडला इथनं पाणी करून घेतला आपण पक्षा म्हणून एक हाक द्यायची बैलाला, बैल घोड्या दोन पाय वर करणार का तर करणार, म्हणजे तो करंट वेगळा येतो त्याच्या अंगात मैदानात आले.
नक्कीच अं, हे सगळ्या तुमच्या टीमचं यश आहे आणि पक्ष खरंच अं, पंढरीशेठ फडके यांचं नाव करतोय तो आणि अजूनही करत राहणार, त्यांची धावणही पूर्ण करत राहणार, कारण अं, पंढरीशेठ फडके यांचं पण खूप मोलाचं योगदान आहे bailgada क्षेत्रात.
शंभर. हो.
अं, नक्कीच दादा, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
नक्कीच अं, हे दोन्ही नंदी गुलालाचा तुमचे एक नंबर करतील, ही तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.